पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पाथर्डी तहसील कार्यालयात जन आक्रोश मोर्चा काढला. खरीप हंगाम 2023च्या मंजूर पीक विम्याची रक्कम तातडीने मिळावी, रब्बी हंगाम 2023च्या मंजूर पीक विम्याची रक्कम तातडीने मिळावी, तसेच प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना आणि मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेचे ठिबक सिंचनचे शेतकऱ्यांना थकीत अनुदान मिळावं, कृषी यांत्रिकीकरण योजनेचं थकीत अनुदान मिळावं, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेतील नियमित कर्जफेड करणाऱ्या वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान मिळावं, यांसह विविध मागण्यांसाठी पाथर्डी तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसीलदार कार्यालयात जन आक्रोश मोर्चा काढला. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे, प्रताप काका ढाकणे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे सर्व कार्यकर्ते, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मोर्चादरम्यान बदलापूरमधील माणुसकीला काळीमा फासणाऱ्या विकृत घटनेचा निषेधही नोंदवण्यात आला. प्रतिनिधी Alauddin Shaikh, news today 24, Pathardi, Ahmednagar.